नमस्कार महाराष्ट्र, Anna baba kitchen मध्ये आपले सहर्ष स्वागत. आणि प्रथम तुम्हाला आज वसुबारसच्या मंगलमय शुभेच्छा आणि दीपावलीच्या पण सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपली दीपावली सुख समृद्धी आनंदित भरभराटीत जावो ही पांडुरंग चरणी प्रार्थना. आपण आज बनवूया आपले महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण दिवाळीला शंकरपाळे बनवतो ते आपण ते बनवणार आहे. आज वसुबारस आहे. वसू म्हणजे धन, बारस म्हणजे द्वादशी, तिला म्हणतात वसुबारस. तर आज आपण घेऊया शंकरपाळे. तुम्हाला दाखवतो काय काय आपण मटेरियल घेतलं. आपण एक किलो मैदा शंकरपाळे बनवणार आहे. तर एक किलो मैद्यासाठी आपलं काय काय प्रमाण लागतं मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण प्रथम घेतलं एक किलो मैदा. तेव्हा मैदा आपल्याला घेतलेला आहे, मैदा सम्राटचा आहे. तर आता मी याला चाळून घेणार आहे. नंतर तुम्हाला दाखवतो तीनशे ग्रॅम पिठी साखर घेतली, तीनशे ग्रॅम आपण तूप घेतलेलं आहे. आणि ते आपलं पीठ मळण्यासाठी, मैदा मळण्यासाठी आपण तूप पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. नंतर आपण घेतलं दूध, बेकिंग सोडा घेतला. म्हणजे आता प्रथम आपण पहिले आता पीठ एक पीठ चाळून घेऊ आपण. त्याचा कॅमेरा मारून देणार. आता आपण घेतली तीनशे ग्रॅम पिठी साखर, हिला आपण चाळून घेऊ. आपण घेऊया एक चिमूटभर बेकिंग पावडर म्हणजे बेकिंग सोडा, एवढंच घ्या, जास्त घ्यायचं नाही. आता आपण एक जीव करूया चांगला. पिठी साखर आणि मैदा एक जीव झाला पाहिजे, तर आपले शंकरपाळे खुसखुशीत कुरकुरीत होतील. आता आपण देऊया तूप. आपण ते तीनशे ग्रॅम घेतले आणि आपण ते गरम करून घेतलेले आहे. त्याला आपण एक जीव करून घेऊ, दोघांचा एक जीव करून घेऊ. कारण तूप, पिठी साखर, मैदा यांचा एक जीव झाला ना शंकरपाळे खूप सुंदर येतात. त्याला आपण आणि त्याला ते हातामध्ये घेतलं डायरेक्ट असा गोळा होतो बा, लाडू बांधतो. एक जीव झाल्यानंतर कुरकुरीत माल येतो. आता आपण घेऊया दूध. दूध आपल्याला कमीत कमी हे मी दूध पावशेर आहे, फक्त शंभर ग्रॅम टाकणार आहे. कोमट कोमट.
नंतर देऊया पाणी. पाणी मी शंभर सव्वाशे ग्रॅमच घेणार आहे. लागलं तर पा लागलं तर टाकायचं, तर काही गरज पडत नाही. हां, आणि आपण थोडंसं पाणी गरम करताना एक चमचे तूप टाकलं आहे गावरानी याच्यामध्ये, पाण्यामध्ये. हां, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
बेसन, तेल, हळद, मीठ, मिरची काय जशी करायची
हे बघा, एकदम मस्त पीस, म्हणजे लूज बी नाही आणि कडक बी नाही. आता याला आपण पीठ झाले म्हणून आता आपण याला एक पंधरा मिनटं आपण झाकून ठेवू, म्हणजे याला चांगलं मुरण. आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे एकदम ते फर्स्ट क्लास. आता याची बारीक बारीक लोई करून घेऊ, म्हणजे गोळे करून घेऊ आणि याला आपण ताटावर लाटून त्याचे आपण शंकरपाळे कापून घेऊ. आपण लाटायला सुरुवात करू. आता कापून घेऊ, म्हणजे आपल्याला थोडं चांगलं दिसन, कारण आपल्याकडे मशीन नाही. कारण जुनी एक म्हण आहे, आपला जगन्नाथ. थोडं जाड वाटलं थोडं लाटणे फिरून घ्यायचं, चाकू घ्यायचा आणि बारीक बारीक असे पहिल्यांदा उभी उभी काप मारायची. आता आपण आडवी काप देऊ. आता म्हणजे जे बारीक बारीक आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ, आपण करून घेऊ. हे बघा, फटाफट निघतं बा, चिप चिपकले नाही काय नाही, एकदम फर्स्ट क्लास. तुम्हाला जे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणाने तुम्ही घ्या. शंकरपाळे फार सुंदर होती, एकदम खुसखुशीत. आणि तळताना शंकरपाळ्याला जाळी पडली पाहिजे. हे बघा, चिकट नाही.
आता आपण शेगडी पेटवू, आपली कढई ठेवू आणि तेल टाकू. तुम्ही तेलात तळू शकतात, तुपात तळू शकतात, तसं काही नाही, पण मी चेको तेलात तळणार आहे. कारण आम्ही तेल घेतलं मुरली तेल, आम्ही घेतलं मुरली सोयाबीन. कारण आणि शंकरपाळ्या तळताना तेल कोरं घ्यायचं बरं का, मग तळलेलं तेल नाही घ्यायचं, मग शंकरपाळे चांगले होत नाही, काळे पडतात, म्हणून त्याला कोरं तेल वापरायचं. तेल तपले लावलं तेल ना एकदम असं कडक तेल नाही घ्यायचं, म्हणजे कडक गरज गरम तेल नाही घ्यायचं, कोमट तेल घ्यायचं. कोमट तेल म्हणजे आपले शंकरपाळे तळायचे. दुसरं, जर आपण गरम तेल जास्त आलं शंकरपाळे टाकले तर शंकरपाळे कच्चे आतमध्ये कच्चे राहतात आणि होत नाही, फाटून जातात. तर आपण आता कोमट तेलमध्ये घेतलेले बा, एकदम कोमट तेल म्हणजे बुडबुडे कमी त्याला. आपण एकदम गॅस गॅस मंद केलेला आहे. मित्रांनो, आज अभंग नाही पण एक तुम्हाला फार छानशी गोष्ट सांगणार आहे आज. कारण आई आई हा शब्द ब्रह्मांडापेक्षा मोठा आहे. काय आई शब्द ब्रह्मांडापेक्षा मोठा आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, तिलाच म्हणता आई. कारण बरेच साधू संतांनी असं म्हटलेलं आहे, तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी. तर मित्रांनो, अशीच एक दंतकथा आहे जुनी पूर्ण. एक आई आणि मुलगा होता. बालपणापासून मुलाची आईने लहानसं मोठं केलं. लहानसा मोठा आला, आई काबड कष्ट करायची, शेतीवाडीची कामं करायची, धुणे भांड्याची कामं करायची. आणि मुलगा मोठा आला. मोठा आल्यानंतर मुलाला एक फार वाईट शोक, वाईट शोक म्हणजे असा लागला की ती एका नाचणारी बाईची तो मा नाणी लागला. जेवढं आईने कमवलं होतं तेवढं त्या मुलाने त्या नाचणाऱ्या घालून दिलं. हा इतका तिच्या पिसाळ झाला की काय करावं काय त्या वाटतं त्याला. मग ती त्याला लांब ओढून म्हणजे हाकलून द्यायची फक्त तरी नाचणारी नर्तिका. मग तिने सांगितलं तुला काय पाहिजे बा. ती मग विचारलं देशील का मला? हो म्हणे, तू सांग, तू जे सांगशील तुला मी आणून देईन बाबा. त्यांनी तिला सांगितलं ठीक आहे म्हणे, जा घरी जाय तुझ्या आईचं काळीज घेऊन ये म्हणे, काळीज. तो आता क्षणात आणतो काळीज जायचं मी. घरी गेला, आई झोपेल होती.
विळा काढला मित्रांनो, तसं आईच्या हृदयात टाकला आणि आईचं काळीज काढलं हो. इतकी धुंद इतकी धुंद त्या डोळ्या पडली त्या एका नाचणारींसाठी, तर तो आईचं काळीज घेऊन निघाला. इतका धुंद की त्याला विसरच पडलं की आपल्या आईचं काळीज आहे. पाणी पळता पळता त्याला ठेस लागली, ठेस लागून ते आईचं काळीज पडलं. आईचं काळीज काय म्हणतं, बाळा तुला कुठं लागलं का रे? पहा मित्रांनो, मेल्यावर सुद्धा आईचं काळीज म्हणतं की बाळा तुला कुठं लागलं? अशी बेशरम पोरं पाहिजे का? अरे नको ये. एक छोटासा माझा प्रयास म्हणतो तुम्हाला सांगितलं आई कशी असते. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, तिलाच म्हणता आई. रामकृष्ण आहे. काही चुकलाची मित्रांनो माफ करा. हे बघा आपले शंकरपाळे बा जाळी पडली बशी बस आणि मंद आचीवर आहे. पण शंकरपाळे करताना त्यासारखं हलवत राहायचं बरं का. जास्त आपण हलवलं नाही ना मग ते काही ठिकाणी पांढरे, काही ठिकाणी लाल काळे पडतात. तर आपल्या हलवत राहायचं. आपला गॅस मंद आहे आणि मंद गॅस तळायचं. थोडा वेळ लागेल पण चांगले होतील. तळताना घाई नाही करायची, आरामशीर तळायचे. मित्रांनो, दादांनो, मायबापांनो, आपण एक किलो मैदा, तीनशे ग्रॅम तूप, तीनशे ग्रॅम आपण पिठी साखर घेतलेली. नंतर आपण एक चिमूटभर म्हणजे दोन एक ग्रॅम सोडा टाकलेला आहे. आपण तुम्ही पाणी वापरू शकतात, दूधही वापरू शकतात, पण काय पण काय करायचं, त्याला गरम करून घ्यायचं. गरम म्हणजे कोमट, एकदम गरम नाही करायचं, कोमट करून त्याला वापरायचं आणि मस्त याची मालिश करून त्याला लाटून अशा प्रकारे आपले शंकरपाळे बनवायचे. दूध वापरल्यामुळे काय होतं माहिती का, असे खस्त आणि जसं लाल पडत नाही, म्हणजे लाल जर जे पडतात काय लाल पडतात बाबा, काळे पडतात, तर दुधामुळं नाही होत तसं. तर आपल्या अशा प्रकारे आपले शंकरपाळे येणार आहे. अजून अजून व्हायचे ते. हां, हे बा असं नरम मालिम फसला, तोंडात टाकताच पाणी होईल आपल्या. मात्र माणूस काही नाही जात, पण मग पीठ पीठ फक्त चांगलं मळायचं, मेहनत घ्यायची. आपण मैदा चाळून घेतलेला आहे, गाळून घेतलेला आहे. ज्या प्रकारे आपण तुम्हाला अंदाज सांगितला आहे काय काय वापरायचं, त्यांनी ते वापरल्यानंतर मस्त खुसखुशीत आणि असे नरम तुम्हाला खायला लागतील, तोंड टाकताच पाणी व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपले शंकरपाळा होईल.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे तळायचे आपल्याला. जास्त लाल नाही, काळे नाही, दिसायला एकदम सुंदर कलर आहे एकदम. अशा कलर घ्यायचा आणि टाकताना पहिले त्याला एकावर एक टाकायची नाही, पसरून टाकायची अशी बघा, म्हणजे नरम प हे काळे पडत नाही, कारण गरम असल्यामुळे एका एकावर टाकलं की वाफ तयार होते. हे बा दादांनो, अशी जाळी पडली पाहिजे शंकरपाळ्याला, अशी जाळी पडली पाहिजे एकदम. पण दाखवतो तुम्हाला नंतर मी. हे पण अशी जाळी पडली पाहिजे, अशी जाळी शं शंकरपाळ्याला एकदम खस्ता. आठ दिवस घरात पडला तर पाहिजे बा, चुरा कसा बा, हे बा रवेदार माल तयार झाला, म्हातारा माणूस काही नाही आला. नो दादांनो, माया पण हे आमचे मित्र आहे, कारण हे दरवर्षी आमच्याकडं फराळ बनवले येतात आणि जय बाबाजीवाले जय जनार्दन.
जय जनार्दन.
दुसरं कोणतंही काम असू द्या, लग्न स्वयंपाकाचं, लग्नाचं घर, ते माझ्याकडे म्हणजे त्यांचे काम देतात आणि बाहेरचे काम देतात. ते आपल्या आज दुकानामध्ये आलेले माल बनवण्यासाठी. त्यांचं नाव आहे योगेश भाऊ ढगे. त्यांनी सा- बाबा मला तुमच्याकडून माल बनवायचा म्हटलं बनवा. पहिले तुम्ही ना आम्ही बनवलं शंकरपाळा खा आणि आमच्या यूट्यूबच्या पब्लिकला सांगा कसं काय आलं म्हणून. हा त्यांचा मुलगा आहे कृष्णा माळकरी आहे.
मृदुंगाचे मृदुंगाचार्य.
आणि हा दुसरं म्हणजे हा जो मुलगा आहे हरिभक्त परायण, हा मृदुंगाचार्य आहे. भजनामध्ये मृदुंग पखवाज वाजवतो बरं का, फार सुंदर. त्याला बी तुम्ही आशीर्वाद द्या माझ्या पण घे रे बा तुला एकादशी आमची एकादशी, त्यामुळे अत्यंत म्हणणं एकादशी आम्ही आज रमा एकादशी मित्रांनो, रमा एकादशी. तर भाऊ दोन शब्द सांगा आपल्या चॅनलबद्दल.
आज बाबांक मी शंकरपाळे, चिवडा, फराळाचं सगळं बनवायला आलो. बाबांची क्वालिटी पण आणि क्वांटिटी पण चांगली राहते, त्याच्यामुळं बाबांक दरवर्षी मी फराळाचं बनवतो आणि बाबांचे शंकरपाळे एकदम कुरकुरीत बनवले जातात. तसंच ते अभंग म्हणून त्याच्यामध्ये कुरकुरे बनवतात, त्याच्यामध्ये अभंगाच्या अनुसार त्याच्यामध्ये गोडवा पण इतका सुंदर असा आहे.
रामकृष्ण हरी.